हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. या युनिव्हर्सकडून तुमच्या सर्वांच्या मनातील इच्छा पूर्ण होत हीच प्रार्थना. बिलकुल मनाशी ठरवलं तर काहीही शक्य आहे हे वाक्य म्हणजेच दृढनिश्चय आणि सकारात्मक विचारांची ताकद दाखवतं. जर मनाने ठरवलं तर कितीही मोठं ध्येय असो, अपयश आले तरी माणूस पुन्हा उभा राहू शकतो आणि यशस्वी होऊ शकतो. प्रत्येक स्वप्नाला सुरुवात होते ती एका विचाराने. पण फक्त स्वप्न पाहणं पुरेसं नसतं. त्या स्वप्नासाठी मनाशी ठरवावं लागतं, मी हे करणारच. रस्ता कितीही कठीण असेल, अडथळे असतील, पण जिथं निश्चय मजबूत असतो तिथं मार्ग आपोआपच तयार होतो. मनाशी ठरवलं, प्रयत्न थांबवले नाहीत, मग काळही वाकतो, परिस्थितीही बदलते आणि स्वप्न ते खरंच होतात. होय, आपण पाहिलेली स्वप्न नक्कीच पूर्ण होतात. मी हे करू शकत नाही असं म्हणणारे खूप लोक भेटतील, पण तुमचं मन जर म्हणत असेल मी हे करू शकतो, तर तुम्ही नक्की ती गोष्ट करू शकता, सत्यात उतरवू शकता. कधी आपल्याला वाटतं आयुष्य थांबलंय, सगळं अंधारलेलं आहे, कुठेच वाट दिसत नाही. स्वप्न तुटतात, विश्वास उडतो आणि आपणच आपल्याला हरलेलं वाटतो. माझंही तसंच झालं होतं. सगळं संपल्यासारखं वाटत होतं. लोक म्हणायचे, झालं तुझं. पण एका रात्री मी आरशात बघितलं आणि स्वतःलाच विचारलं, काय एवढंच होतं का माझं आयुष्य? त्या क्षणी मी ठरवलं की नाही, हार नाही मानायची. मी बदलणार. कितीही वेळ लागला तरी चालेल, कितीही अडथळे आले तरी चालतील, पण मी थांबणार नाही. मी मनाशी ठरवलं की बास, आता थांबायचं नाही. आता तयारीला लागायचं, आता लढायचं आणि शेवटपर्यंत लढायचं. जोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही तोपर्यंत प्रयत्न थांबवायचे नाहीत. तोपर्यंत आपल्या प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवायचं. म्हटलं बघूयात तरी, हे यश तरी आपल्याला किती दिवस हुलकावणी देतंय, किती दिवस आपल्याला आपल्याला हवा तो रिझल्ट मिळत नाही. आयुष्यात संघर्ष हा अटळ आहे, पण आपण ठरवतो की तो संघर्ष आपल्याला मोडेल की घडवेल. मी ठरवलं आणि बदललं. पुन्हा एकदा सुरुवात केली.
आता मी दुसरं तर काही करू शकत नव्हते. बाहेर जाऊन जॉब करणं मला काही शक्य नव्हतं आणि मला स्वतःला सिद्ध करायचं होतं. त्यामुळे मी पुन्हा एकदा सुरुवात केली माझ्या अभ्यासाला. जो अभ्यास की जो अभ्यास केल्यावर मला खूप सारं समाधान मिळतं आणि मला तो आनंद देऊन जातो. आपण काहीतरी करतोय किंवा आपण भविष्यात काहीतरी मोठं घडवू शकतो यासाठी तो मला प्रेरणा देतो. त्यामुळे मी पुन्हा एकदा सुरुवात केली माझ्या अभ्यासाला. फक्त आत्ताच्या वर्तमान स्थितीबद्दल रडत बसायचं नाही. आपण आपल्या वर्तमानामध्ये बदल केल्यामुळे भविष्यामध्ये आपल्याला काय रिझल्ट मिळतील याचा विचार करा. त्यामुळे तुम्हाला वर्तमानावर लक्ष केंद्रित करायलाही मदत होईल आणि तुम्ही ज्या गोष्टी करताय त्यामध्ये सातत्य ठेवण्यालाही मदत होईल. आता आधी जेव्हा मी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायचे तेव्हा मी फुल टाईम स्टडी रूममध्ये जाऊन अभ्यास करत होते. परंतु आता तर मला काही फुल टाईम स्टडी रूममध्ये बसणं शक्य होणार नाही. पण तोच माझा अभ्यास मी घरी करण्याचा प्रयत्न करणार हो, आणि त्याच ताकदीने. दिवसातील कमीत कमी दोन ते तीन तास जरी मला भेटले तरी मी स्टडी रूमला देखील जाणार. म्हणजे मी घरीही अभ्यास करणार, स्टडी रूमलाही करणार, माझ्या मुलांना सांभाळून त्यांच्यासोबत देखील अभ्यास करणार. चला तर मग बघूयात आता कसं कसं शक्य होतंय, कसा अभ्यास होतोय. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.
वीरादित्य, वीरादित्य, स्माइल कर. छान छान कर, छान छान. तू कसं करतो? छान छान कर, छान छान.
चला घरी जायचं, चल चल चल.
कुणी?
काय झालं? चल ना लाडू. अरे असं नाही करायचं लाडू.